नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी मराठी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मागच्या भागात आपण क्रियापद या विकारी शब्द प्रकाराला शिकायला सुरुवात केली. त्यात आपण क्रियापद म्हणजे काय, कर्ता, कर्म कसा ओळखायचा आणि क्रियापदाचे मुख्य दोन प्रकार पाहिले. आता या भागात आपण क्रियापदाचे इतर प्रकार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रकार आहे द्विकर्मक क्रियापद. वाक्यातील क्रिया कर्त्याकडून एकाच वेळी दोन कर्मांवर घडते, त्याला द्विकर्मक क्रियापद म्हणतात. द्विकर्मक क्रियापदांमध्ये एकाच वेळी दोन कर्मांवर क्रिया घडते. त्यापैकी एक वस्तुवाचक कर्म असते, म्हणजे प्रत्यक्ष कर्म, आणि दुसरे व्यक्तिवाचक कर्म, म्हणजे अप्रत्यक्ष कर्म. उदाहरणाने समजूया. आजीने नातीला गोष्ट सांगितली. यात आधी आपण क्रियापद, कर्ता आणि कर्म ओळखून घेऊ. सांगितली हे क्रियापद आहे. मित्रांनो, क्रिया करणारा कोण आहे असा प्रश्न विचारून कर्ता ओळखायचा असतो, हे मी तुम्हाला मागच्या भागात सांगितले आहे. मग इथे सांगितली ही क्रिया आहे, तर सांगणारी कोण असा प्रश्न विचारला की उत्तर येते आजी, म्हणजे आजी कर्ता आहे. कर्म ओळखण्यासाठी कर्त्याला काय किंवा कोणाला असा प्रश्न विचारायचा. आजी काय सांगते, तर उत्तर येते गोष्ट. आणि असा प्रश्न विचारला की आजी कोणाला सांगते, तर उत्तर येते नातीला. म्हणजे या वाक्यात नातीला आणि गोष्ट ही दोन कर्म आहेत आणि त्यातलं एक कर्म प्रत्यक्ष आहे आणि एक अप्रत्यक्ष. ते कसं ओळखायचं ते पाहूया. प्रत्यक्ष कर्म. द्विकर्मक वाक्यात प्रत्यक्ष कर्म हे वस्तुवाचक असतात, म्हणजे निर्जीव वस्तू असं समजा. त्यांना कोणत्याही प्रकारचे प्रत्यय लावलेले नसतात. आपण घेतलेल्या उदाहरणात गोष्ट हे प्रत्यक्ष कर्म आहे. अप्रत्यक्ष कर्म. व्यक्तिवाचक कर्मांना अप्रत्यक्ष कर्म असे म्हणतात, म्हणजे सजीव असं समजा. या कर्मांना प्रत्यय जोडलेली असतात. अप्रत्यक्ष कर्माची विभक्ती चतुर्थी असते, म्हणजे कर्माला स, ला, ना हे प्रत्यय लागलेले असतात. आपण घेतलेल्या उदाहरणात नातीला हे अप्रत्यक्ष कर्म आहे आणि त्याला ला हे चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय लागलेले आहे. या उदाहरणात एकाच कर्त्याकडून दोन्ही कर्मांवर एकच क्रिया घडत आहे, म्हणून हे क्रियापद द्विकर्मक आहे. आणखी एक उदाहरण घेऊया. शिक्षक विद्यार्थ्यांना मराठी शिकवतात. या वाक्यात शिकवतात हे क्रियापद आहे. शिकवणारा कोण? तर उत्तर येथे शिक्षक हे कर्ता आहे. काय शिकवतात? उत्तर आहे मराठी. हे प्रत्यक्ष कर्म आहे, कारण ते वस्तुवाचक म्हणजे निर्जीव आहे. कोणाला शिकवतात? उत्तर आहे विद्यार्थ्यांना. हे अप्रत्यक्ष कर्म आहे, कारण हे व्यक्तिवाचक म्हणजे सजीव आहे आणि त्याला ना हे चतुर्थी विभक्तीचे प्रत्यय लागले आहे.
या वाक्यातील क्रिया एकाच कर्त्याकडून एकाच वेळी दोन कर्मांवर घडली आहे, म्हणून हे द्विकर्मक क्रियापद आहे. मी तुम्हाला काही उदाहरणं देते, तुम्ही मला कॉमेंटमध्ये सांगा वाक्यातील क्रियापद, कर्ता, कर्म, प्रत्यक्ष कर्म आणि अप्रत्यक्ष कर्म कोणते आहे. वळूया दुसऱ्या प्रकाराकडे, उभयविध क्रियापद. एकच क्रियापद दोन वेगवेगळ्या वाक्यात सकर्मक व अकर्मक असे दोन्ही प्रकारांनी वापरता येते. अशा क्रियापदांना उभयविध क्रियापद असे म्हणतात. उदाहरण, त्याने घराचे दार उघडले. उघडणारा कोण? तो हा कर्ता आहे. काय उघडले? दार हे कर्म आहे, कारण उघडण्याची क्रिया दारावर होत आहे. इथे दार हे कर्म वाक्यात असल्यामुळे उघडले हे क्रियापद सकर्मक आहे. आता हे उदाहरण पहा. त्याच्या घराचे दार उघडले. उघडणारे काय? दार हे कर्ता आहे. उघडलेले काय? दार. दोन्ही प्रश्नाचे एकच उत्तर म्हणजे या वाक्यात कर्म नाही, हे अकर्मक क्रियापद आहे. दोन्ही वाक्यात एकच क्रियापद आहे, उघडले, परंतु ते दोन्ही वाक्यात वेगवेगळ्या प्रकारे कार्य करते, म्हणून ते उभयविध क्रियापद आहे. अजून एक उदाहरण घेऊयात. माझी वही हरवली. या वाक्यात हरवली हे क्रियापद आहे. कोण हरवली? उत्तर वही हे कर्ता आहे. काय हरवली? उत्तर वही. म्हणजे या वाक्यात कर्म नाही, हे अकर्मक क्रियापद आहे. दुसरे वाक्य, ताईने माझी वही हरवली. कोणी हरवली? ताईने हे कर्ता आहे. काय हरवली? वही हे कर्म आहे, कारण हरवण्याची क्रिया वहीवर होत आहे. हे क्रियापद सकर्मक आहे. हरवली हे क्रियापद दोन्ही प्रकारात वापरलेले आहे, म्हणून हे उभयविध क्रियापद आहे. खालील वाक्य तुमच्या सरावासाठी आहे. कोणते वाक्य सकर्मक आहे आणि कोणते अकर्मक कमेंटमध्ये सांगा. तिसरा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. धातुसाधित व सहाय्यक क्रियापद मिळून बनणाऱ्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद म्हणतात. उदाहरणाने समजूया. आपण मैदानात खेळू. या वाक्यात खेळू हा क्रियावाचक शब्द आहे व तो वाक्याचा अर्थ पूर्ण करतो, म्हणून खेळू हे क्रियापद आहे. आता हे वाक्य पहा, कृष्णा मैदानात खेळू लागला. या वाक्यात खेळू हा क्रियावाचक शब्द आहे, पण तो वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. खेळ या धातूपासून खेळू हे धातुसाधित शब्द तयार झाले आहे. तसेच केवळ लागला या क्रियापदाने देखील वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. हे सहाय्यक क्रियापद आहे, म्हणजे जे वाक्यातील मुख्य क्रियापदाला मदत करून वाक्याचा अर्थ पूर्ण करते.
खेळू लागला हे दोन्ही शब्द मिळून वाक्याचा अर्थ पूर्ण करत आहे. हे क्रियापद धातुसाधित शब्द आणि सहाय्यक क्रियापद यांनी मिळून बनलेले आहे, म्हणून हे संयुक्त क्रियापद आहे. याला एक अट आहे. लक्षात ठेवा की संयुक्त क्रियापदाने दाखवलेली क्रिया एकच असायला हवी, म्हणजे सहाय्यक क्रियेसोबत एकच धातुसाधित शब्द असावा. जसे खाऊ लागली, पाहत होती, वाचू लागले. खाऊ आणि पाहू लागली हे संयुक्त क्रियापद नाही. सरावासाठी काही वाक्य पाहूयात. प्रणव गावाला जात होता. या वाक्यात जात होता हे संयुक्त क्रियापद आहे. जात होता हे दोन्ही शब्द मिळून वाक्याचा अर्थ पूर्ण करत आहे. राजू पत्र लिहित आहे. मला घरी जायला पाहिजे. आता व्हिडिओ थांबवा आणि सरावासाठी संयुक्त क्रियापदाचे दोन वाक्य कमेंटमध्ये लिहा.
चौथा प्रकार, सिद्ध क्रियापद. क्रियापदातील मूळ धातूला सिद्ध धातू असे म्हणतात. अशा धातूला प्रत्यय जोडून बनलेल्या क्रियापदांना सिद्ध क्रियापद म्हणतात. उदाहरण, जा हे मूळ धातू आहे, म्हणजे सिद्ध धातू. याला तो हे प्रत्यय लावून जातो हे सिद्ध क्रियापद तयार झाले आहे. कर या सिद्ध धातूला तो हे प्रत्यय लावून करतो हे सिद्ध क्रियापद तयार झाले आहे. अजून काही उदाहरण पहा. चल, चलतो, ठेव, ठेवतो, उठ, उठतो, पळ, पळतो. आता व्हिडिओ थांबवून तुम्ही देखील तीन सिद्ध क्रियापदे कॉमेंटमध्ये लिहा. पाचवा प्रकार आहे साधित क्रियापद. नाम, विशेषण, क्रियापद व अव्यय अशा विविध धातूंना साधित धातू असे म्हणतात व अशा साधित धातूंपासून बनलेल्या क्रियापदांना साधित क्रियापद असे म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचे तर नाम, विशेषण, क्रियापद, अव्यय यांचा वापर करून, म्हणजे यांना साधून जे क्रियापद बनते त्याला साधित क्रियापद असे म्हणतात. उदाहरणाने समजूया. वडिलांच्या आठवणीने त्याचे डोळे पाणावले. या वाक्यात पाणावले हे क्रियापद आहे. या क्रियापदातला मूळ शब्द पाणी आहे आणि पाणी हे नाम आहे, म्हणून हे नाम साधित क्रियापद आहे. हे उदाहरण पहा. धर्माच्या बंधनामुळे माणसे मागासली. या वाक्यात मागासली हे क्रियापद आहे आणि ते मागे या अव्ययापासून बनली आहे, म्हणून ते अव्यय साधित क्रियापद आहे. त्या मनोहारी दृश्यावर माझे डोळे स्थिरावले. या वाक्यात स्थिरावले हे क्रियापद आहे. स्थिर हे विशेषण आहे, म्हणून हे विशेषण साधित क्रियापद आहे. पुण्यावरून सुरेशने पुस्तके आणवली. आणवली हे या वाक्यातले क्रियापद आहे आणि हे क्रियापद आणणे या क्रियापदापासून तयार झाले आहे, म्हणून हे क्रियापद साधित क्रियापद आहे. तुम्ही देखील साधित क्रियापदाचा वापर करून वाक्य बनवा आणि कॉमेंटमध्ये लिहा. तर मित्रांनो,
आज आपण क्रियापदाचे पाच प्रकार पाहिले. प्रत्येक प्रकार पाहिल्यानंतर तुम्ही वाक्य बनवा आणि कॉमेंटमध्ये लिहा, जेणेकरून तुमचा सराव होईल. मित्रांनो, क्रियापदाचे अजून काही प्रकार आहेत जे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. म्हणूनच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. MiMarathi, आपल्या मायबोलीचं ज्ञान देणारं व्यासपीठ.